निर्भिड बिंदास बातम्यांचं निर्भिड व्यासपीठ बिंदास न्यूज लक्ष्यवेधी चल लक्ष्यवेधी क्रमांक 4 मंत्री महोदय लक्ष्यवेधी क्रमांक चार रावल साहेब मंत्री महोदय लक्ष्यवेधी क्रमांक चार आपल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परवानाधारक व्यापारी सागर राजपूत यांनी ऑक्टोंबर दोन हजार चोवीस मध्ये तीनशे पन्नास कांदा उत्पादक शेतकऱ्याची त्या ठिकाणी फसवणूक केली आणि जवळजवळ दोन कोटी दहा लाख चौऱ्याण्णव हजार चौदा रुपयाचं फसवणूक झाल्याचं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सात अकरा चोवीस रोजी प्राप्त झालेल्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी निष्पन्न झालं अध्यक्ष महोदय कृषी उत्पन्न बाजार समितीने संबंधित व्यापाऱ्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला वैजापूर पोलीस स्टेशन अंतर्गत तीनशे सोळा दोन तीनशे सोळा पाच तीनशे अठरा पाच संबंधित व्यापाऱ्याला पोलीस स्टेशननी त्या ठिकाणी अटक केली आणि त्या ठिकाणी ही बाब आमच्या लक्षात आल्यानंतर मी स्वतः पनन संचालक पुणे या ठिकाणी पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मी स्वतः मार्केट कमिटीच्या सभापती सह आणि संचालक सह त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी पनन संचालकाने सत्तावनची कार्यवाही करावी संबंधित व्यापाऱ्याची जी काही प्रॉपर्टी असेल ती प्रॉपर्टी त्या थी ठिकाणी जप्त करावी परंतु अध्यक्ष महोदय संबंधित व्यापाऱ्याकडे कोणती प्रॉपर्टी त्या ठिकाणी नसल्याचं निष्पन्न झालं मार्केट कमिटीकडे एक गाळा होता दुकान होती आणि दोन साक्षीदाराचे दहा दहा लाख रुपये त्या ठिकाणी जप्त केले आणि अशा एकतीस लाख एकाहत्तर हजारमधून छोट्या छोट्या एकशे से अकरा शेतकऱ्याला त्या ठिकाणी पैसे देण्यात आलो मार्केट कमिटीच्या ठरवणे अध्यक्ष महोदय कापूस आपला कांदा त्या शेतकऱ्याची फसवणूक झाली प्रश्न विचारा प्रश्न तर त्या ठिकाणी आम्ही पणन संचालकाला त्या ठिकाणी विनंती केली की आमची मार्केट कमिटी चांगली चा मार्केट कमिटी आहे मार्केट कमिटीकडं कमिटी मोठ्या प्रमाणामध्ये शेत जमा आहे आणि मार्केट कमिटीची कोणतीही चूक नाही कारण शेवटी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांनी गुन्हा दाखल त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून पनान संचालकांनी त्या ठिकाणी आम्हाला एक पत्र दिलं पंचवीस अकरा दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार का संबंधित शेतकऱ्याला मार्केट कमिटीने पैसे देण्याचं त्या ठिकाणी निर्णय घ्यावं परंतु जिल्हा आरने त्या ठिकाणी आम्हाला बंदी टाकली मार्केट कमिटीला काही पैसे देता येणार नाही आणि म्हणून या ठिकाणी मी मंत्री मोदयांना या ठिकाणी प्रश्न फक्त एवढाच विचारणार आहे का रात्री बेरात्री आमच्या शेतकऱ्यांनी पाणी भरलं कांदा पिकावला त्या व्यापाऱ्याला घातला तो व्यापारी परवानाधारक आहे आमचे शेतकरी म्हणताय का परवानाधारक व्यापारी कृषी उत्पन्न बाजार समितीचं लायसन मिळालं व्यापारी आणि मार्केट कमिटीने त्या ठिकाणी आम्हाला पेमेंट त्या ठिकाणी करावं आणि म्हणून मी मंत्री महोदयांना त्या ठिकाणी विनंती करणार आहे का जर अशा एखाद्या प्रसंगानुसार शेतकऱ्यांनी जर कांदा जर घातला आणि शेतकऱ्यांनी कोणतंही जर पीक जर त्या ठिकाणी माल जर घातला तर मार्केट कमिटी ते पेमेंट कमिटी त्या ठिकाणी मार्केट कमिटीने करावं अशी या ठिकाणी मी मंत्री मोदयांना त्या ठिकाणी विनंती करतोय दुसरा प्रश्न आहे सत्तावनची कार्यवाही झाली परंतु त्याकडे कोणतीही संपत्ती त्या व्यापाऱ्याकडे नाही आम्ही संपूर्ण चेक केलं डीडीआर मार्फत ए आर मार्फत चौकशी केली कोणती संपत्ती त्याची नाही आणि म्हणून आमचा शेतकरी भरडला जाऊ नाही मार्केट कमिटीने त्याचं पेमेंट त्या ठिकाणी करावं एवढीच मी मंत्री मोदयांना विनंती करतोय आमदार रमेश बोरनारे साहेब यांनी अत्यंत पोटतिडकीने हा प्रश्न मांडलेला आहे एपीएमसी वैजापूर मध्ये साईबाबा ट्रेडिंग कंपनी नावाची कंपनी होती त्याचे क्रॉपरा सुनील राजपूत यांनी ऑक्टोबर एक तारखेला आणि सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत कांदा खरेदी केली जवळपास साडेतीनशे शेतकऱ्यांकडनं दोन कोटी अकरा लाख रुपयाचा कांदे कांदा त्यांनी खरेदी केला अध्यक्ष महोदय कांदा खरेदी करत असताना तो मार्केट कमिटीचा लायसन्स शेत व्यापारी असल्यामुळे साजिकच कर शेतकऱ्यांचा त्याच्यावर विश्वास होता आणि त्यांनी त्याला कांदा दिला पण महिनाभर झाल्यानंतर असं लक्षात आलं की तो पैसे पेमेंट करत नाही आणि मग नंतर अफरातफर झाली आणि त्याच्यामध्ये मार्केट कमिटीला कृषी उत्पन्न बाजार समितीलाही बाब शेतकऱ्यांनी लक्षात आणून दिली आणि चौदा अकराला चौदा नोव्हेंबरला त्यांनी गुन्हा दाखल केला अध्यक्षमध्ये खरं तर मार्केट कमिटी मध्ये दर रोजचा पैसा रोज दिला पाहिजे किमान सात दिवसामध्ये तरी त्याचा आढावा आणि त्याचं पेमेंट झालं पाहिजे आणि तसं न झालं तर मार्केट कमिटीने त्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे या केसमध्ये एक महिन्यानंतर सव्वा महिन्यानंतर ही प्रक्रिया झाली त्याच्यानंतर त्या माणसावर गुन्हा दाखल झाला त्याच्यावर तीनशे सोळा दोन तीनशे सोळा पाच तीनशे अठरा चार चिटिंग ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून गुन्हा दाखल झाला त्याच्यावर कारवाई झाली आणि कारवाईच्या नंतर मार्केट कमिटीने सुद्धा त्याच्यामध्ये तत्परता दाखवली त्याची बँक गॅरंटी ही घेतली त्याच्या जो गॅरंटर होता त्याच्याकडनंही काही पैसा घेतला त्याचा गाळा होता तो विकला आणि त्या माध्यमातून साधारणतः एकतीस लाख रुपये हे एकशे अकरा शेतकऱ्यांना जे पन्नास हजार आतील होते त्यांना दिले अध्यक्ष मोदी आता उरलेला जो पैसा आहे तो देण्यासंदर्भातला विषय अध्यक्ष मध्ये मागच्या काळामध्ये आमदार तिथल्या लोकप्रतिनिधी सातत्याने त्या सामान्य शेतकऱ्यांना कष्टकरी शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला त्यांचा हक्काचा पैसा मिळाला पाहिजे याच्यासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे त्यांनी पनन मंडळाकडे पनन संचालकाकडे मार्केट कमिटीकडे पैसे आहेत आणि त्याच्यामधनं त्या त्यांनी ते द्यावं अशा प्रकारची त्यांनी मागणी केली परंतु <coughs> कायद्याची तरतुदी आम्ही बघितल्या <coughs> आणि कायद्यामध्ये तशी बाब तरतूदची नाही आहे की मार्केट कमिटी ही व्यापाऱ्यांचा खाजगी व्यापाऱ्यांचा व्यापार व्यवहार होईल आणि तो जर चुकला तर मार्केट कमिटी देईल असं जर त्याच्यामधनं हा कायद्यामध्ये कुठल्या प्रकारचं नसल्यामुळे तसा निर्णय घेता येणार नाही परंतु आपण नंतरच्या काळामध्ये कलम सत्तावन्न अन्वय त्या व्यक्तीच्या त्याच्या परिवाराच्या जवळच्या कुठं अजून रक्कम असतील त्याच्या प्रॉपर्ट्या असतील व्यक्तिगत साऱ्या प्रॉपर्ट्यांची यादी करून त्याच्यामध्ये जमीन महसूल थकबाकीच्या कायद्याअंतर्गत सारी प्रॉपर्टी एकत्रित करून लिलाव करावी या संदर्भातली प्रक्रिया आपण सुरू केली आणि सहा मार्चला म्हणजे परवाच्या दिवशी सहा मार्चला त्या संदर्भातला आदेश देखील आलेला आहे ही प्रक्रियेला सुरुवात झाली मी आमदार महोदयांना आश्वासित करू इच्छितो कि येणाऱ्या काळात त्या प्रक्रियेला गती देऊन लवकरात लवकर त्याची मालमत्ता विक्री करून याच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना पेमेंट देण्यात येईल आणि त्या हा प्रश्न सोडवण्यात येईल काय अध्यक्ष महोदय या मधल्या काळामध्ये संबंधित सर्व शेतकरी पाण्याच्या टाकीवरती जाऊन त्यांनी आंदोलन केलं आणि म्हणून त्या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती मी स्वतः त्यांनी ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्याकडे त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना विनंती केली का व्यापारी धारक व्यापारी आहे आणि जेव्हा एखादा व्यापारी मार्केट कमिटीकडून लायसन घेतो तेव्हा शेतकरी निवांत राहतो का हा धारक व्यापारी आहे अनु आम्ही त्या आंदोलनकर्त्याला त्या ठिकाणी भेटी देऊन सांगितलं का मार्केट कमिटी सक्षम मार्केट कमिटी वैजापूर आणि मार्केट कमिटी त्याचं पेमेंट त्या ठिकाणी करणार आहे सत्तावनची कार्यवाही झाली परंतु त्या सागर राजपूत नावाच्या व्यापाऱ्याकडं कोणतीही प्रॉपर्टी नसल्याचं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे तारखेवर तारीख तारखेवर तारीख तारी चालतीये परंतु आमचा शेतकरी घामाचा पैसा आहे कांदा उत्पादक शेतकरी आणि म्हणून मी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय का सत्तावनची कार्यवाही चालू राहील व्यापाऱ्याकडून वसुली होईल परंतु तो कांदा व्यापारी हा परवानाधारक व्यापारी आहे आणि मग मार्केट कमिटीने शेतकऱ्यांचे पैसे द्यावं अशा पद्धतीने त्या ठिकाणी मी माझं मुद्दा या ठिकाणी मत मांडतोय आणि तसं पेमेंट मार्केट कमिटी करू शकते का हा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा प्रश्न आहे मंत्री मोदय अध्यक्ष महोदय आमदार रमेश बोरनारे साहेब जे मांडतात ते वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय आज जो आपला सामान्य शेतकरी आहे त्याचा हक्काचा पैसा आहे मार्केट कमिटीमध्ये जर लायसनधारक जो व्यापारी असतो एक प्रकारे शेतकरी असं समजतो की हा याचं सर्व बॅकग्राऊंड तपासणी झालेली आहे आणि म्हणून तो निश्चिंतपणे तो त्याला विकत असतो ही बाब खरी आहे आणि म्हणून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये आम्ही जो विभाग घेतल्यानंतर विभागाची जबाबदारी घेतल्यानंतर आढावा घेतला तर मोठ्या प्रमाणात म्हणजे दरवर्षी कुठे ना कुठे हा घटना घडत असतो अध्यक्षामध्ये काही ठिकाणी हे मार्केट कमिटीमधले लायसन्सधारी व्यापारी असतात हे कधीतरी शेतकरी विश्वासावर देत असतो आणि तो तो कधीतरी त्याच्यामधनं गडबड होते हा जो खेडा खरेदीचा प्रकार आहे याच्यामध्ये तर लायसन्सधारकच नसतो तो शेतावर पोचतो आणि त्याला तो सामान्य आपला शेतकरी माल विकतो आणि नंतर अडचणीत येत असतो काही ठिकाणी डायरेक्ट लायसन्ससुद्धा आम्ही दिलेत याच्या माध्यमातून सुद्धा या घटना घडल्यात आणि मग मागच्या काळामध्ये आम्ही साऱ्या सभापतींचा एक मेळावा घेतला होता आणि ह्या ज्या आपल्या ज्या तरतुदी आहेत या तरतुदीचा अभ्यास करून शेवटी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्यावेळेस शेतकरी जातो तर तो, तो निश्चितपणे विश्वासाने जात असतो आणि तशा प्रकारची गॅरंटी ही मार्केट कमिटीने घेतली पाहिजे आणि म्हणून त्या संदर्भातल्या काय उपाययोजना हो होऊ शकतील त्याची गॅरंटी वाढवता येईल का काही चेक्स त्याच्याकडनं घेता येईल का हा सगळ्या विषयांच्या संदर्भातलं एक आम्ही त्याच्या माध्यमातून आपले जे आमचे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहे त्या माध्यमातून आमचा हा सगळा प्रयत्न आहे की मार्केट कमिटीचा एकंदरीत जो ऍक्ट आहे त्याच्यामधनं काही तरतुदी काळानुरूप बदलता येईल का पण आज तरी आमदार साहेब आपला हेतू स्वच्छ आहे आपला प्रयत्नही बरोबर आहे आणि त्या शेतकऱ्यांचंही हित बरोबर आहे परंतु कायद्यामध्ये ही धोरणात्मक बाग आहे आपली मार्केट कमिटी चांगली आहे आपण व्यवस्थित चालवता ते परंतु त्या मार्केट कमिटीमधनं जर आपण पैसे देण्याचं ठरवलं तर पुढच्या काळामध्ये हे एक प्रकारचा नियम होईल आणि कुठल्याही मार्केट कमिटीमध्ये जर तो मार्केट कमिटी तो शेतकऱ्यांचा खाजगी व्यवहारामध्ये स्वतः पैसे देत बसले तर अनेक मार्केट कमिटी जवळपास पन्नास टक्के मार्केट कमिटी हे अगोदरच अडचणीमध्ये आणि मग त्या देवाळखोरीकडे जातील आणि मग याचा धोरण जे आहे निश्चितपणे ठरवावं लागेल आपली जी मार्केट कमिटी ती जरी सक्षम असली तर विचारपूर्वक याचा निर्णय घेण्यात येईल